नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती. तर मित्रांनो, आपणाला माहीत आहे, शासनाने शाळा स्तरावर चार समितींना चार समित्यांना प्रतिनिधित्व दिले असून बाकी सर्व समित्यांचे एकत्रीकरण केलेले आहे. त्यातील एक महत्त्वाची समिती म्हणजेच विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती. आता या समितीची रचना कशी, या समितीचे कार्य काय, तसेच या समितीमध्ये कोणाकोणाला प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व द्यायचे यावर सविस्तर मार्गदर्शन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर मित्रांनो, शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा स्तरावरील विविध समित्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत हा महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे, दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसचा. या जी आरनुसार आपल्या शाळेमध्ये कोणकोणत्या समित्या असायला हव्या यावर सविस्तर माहिती या जी आरच्या माध्यमातून दिलेली आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे एक शाळा व्यवस्थापन समिती, यानंतर शाळा सखी सावित्री समिती, त्यानंतर महिला तक्रार निवारण समिती अंतर्गत तक्रार समिती, नंतर महत्त्वाची बाब म्हणजे विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती ही चौथी समिती आहे. तर इयत्ता पहिली ते बारावीचे वर्ग यापैकी वर्ग असलेल्या शाळांसाठी विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीची स्थापना करणे बंधनकारक आहे. सदर समिती बारा ते सोळा सदस्यांची राहील, सदस्य सचिव व निमंत्रित सदस्य वगळता. आता या समितीमध्ये कोणाकोणाला प्रतिनिधित्व द्यायचं ते सुद्धा आपण बघणार आहोत. विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती यामध्ये सरपंच ऑब्लिक नगरसेवक, तर ते या समितीचे अध्यक्ष असतील, नगरामध्ये नगरसेवक अध्यक्ष असतील. नंबर दोन, स्थानिक प्राधिकरणाचे निवडून आलेले प्रतिनिधी, स्थानिक प्राधिकरण सदस्य शक्यतो महिला प्रतिनिधी.
यामध्ये एकाला प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व दिलेलं आहे. यानंतर शाळेच्या शिक्षकामधून निवडलेले शिक्षक एक. नंबर चार, स्थानिक शिक्षण तज्ज्ञ किंवा बालविकास तज्ज्ञ किंवा समुपदेशक यांना एकाला यामध्ये संधी द्यायची आहे. यानंतर नंबर पाच, आरोग्य सेविका किंवा आशा सेविका यांना सुद्धा या समितीमध्ये प्रतिनिधित्व द्यायचं आहे. यानंतर नंबर सहा, अंगणवाडी सेविका या सुद्धा सदस्य असतील. नंतर नंबर सात, ग्रामसेवक यांना सुद्धा प्रतिनिधित्व द्यायचं आहे. नंबर आठ, पोलीस पाटील, त्यानंतर डॉक्टर यांना सुद्धा या ठिकाणी प्रतिनिधित्व द्यायचं आहे. नंतर वकील, माजी विद्यार्थी, माजी विद्यार्थी दोन, दोन माजी विद्यार्थी घ्यायचे आहे. नंबर बारा, पालक तीन. आपल्या शाळेमध्ये विद्यार्थ्यां विद्यार्थी असतात, त्यांचे पालक यांना सुद्धा प्रतिनिधित्व द्यायचं आहे. पालक आपल्याला तीन घ्यायचे आहे. यानंतर व्यावसायिक क्षेत्रातील व्यक्ती, आता व्यावसायिक क्षेत्रातील व्यक्ती आपल्याला दोन घ्यायचे आहे. मुख्याध्यापक सदस्य सचिव असतील. आणि नंबर पंधरा, केंद्रप्रमुख किंवा विस्तार अधिकारी शिक्षण यांना सुद्धा या समितीमध्ये प्रतिनिधित्व द्यायचं आहे. तर निमंत्रित सदस्य संबंधित क्षेत्राचा वाहतूक निरीक्षक किंवा पोलीस निरीक्षक. नंबर दोन, बस कंत्राटदाराचा बस कंत्राटदाराचा प्रतिनिधी हे निमंत्रित सदस्य असतील. तर विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती सदर समिती प्रत्येक दोन वर्षांनी पुनर्गठित करता येईल. म्हणजे सदर समितीचा कार्यकाळ हा दोन वर्षाचा असेल. यानंतर समितीची महिन्यातून किमान एक बैठक होईल. आवश्यकतेप्रमाणे यापेक्षा अधिक बैठका घेण्यास बंधन राहणार नाही. सदस्य क्रमांक चार व बारा सदस्य पालक सभेतून निवडावे. सदस्य क्रमांक चार आणि बारा, आपण जे स्थानिक शिक्षण तज्ज्ञ, बालविकास तज्ज्ञ, समुपदेशक चार आणि बारा म्हणजे पालक.
हे जे सदस्य आहे हे पालक सभेमधून निवडावेत. क्रमांक नऊ, दहा, अकरा व तेरा मधील सदस्य शाळा व स्थानिक प्राधिकरण यांनी निश्चित करावे. या ठिकाणी नंबर दिलेले आहे, त्यानुसार आपल्याला प्रतिनिधित्व द्यायचं आहे. समितीची बैठक आयोजित करण्याची जबाबदारी समिती सचिव म्हणून शाळेचे मुख्याध्यापक, प्रभारी मुख्याध्यापक यांची राहील. ज्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांची वाहतूक school बस व इतर वाहनाने होते त्या शाळांनी निमंत्रित सदस्य नियुक्त करावे. सदर समितीचे अध्यक्ष ग्रामीण भागातील शाळांसाठी स्थानिक सरपंच व शहरी भागातील शाळांसाठी स्थानिक नगरसेवक राहतील. यानंतर विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीची कार्य कोणती आहे? यामध्ये सर्वात महत्त्वाचं कार्य आपल्याला माहीत आहे, बालकांची शंभर टक्के उपस्थिती सातत्याने राहील याची दक्षता घेणे. तसेच शाळाबाह्य, अनियमित, स्थलांतरित व दिव्यांग बालकांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणणे. यानंतर शाळा विकास आराखड्यानुसार पायाभूत भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणे. व्यावसायिक सामाजिक जबाबदारी सी एस आरच्या माध्यमातून भौतिक व शैक्षणिक सुविधा मिळवण्यासाठी प्रयत्न करणे. शाळेचे माजी विद्यार्थी, प्रतिष्ठित व्यक्ती, नागरिक व व्यावसायिक यांच्याकडून शाळेला मदत मिळण्यासाठी प्रयत्न करणे. नियमितपणे विद्यार्थी सुरक्षेसंदर्भात शासन निर्णय सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस अन्वयमध्ये नमूद बाबीची अंमलबजावणी करणे. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थी आरोग्य तपासणी होईल, तसेच आवश्यकतेनुसार पुढील उपचार होतील यासाठी पाठपुरावा करणे. शाळेमध्ये ठेवण्यात आलेल्या तक्रार पेटीतील तक्रारीचा निपटारा करण्याची कार्यवाही करणे. ज्या शाळातील विद्यार्थी ने आण करण्यासाठी वाहतूक बसचा वापर केला जातो अशा शाळाबाबत या समितीने महाराष्ट्र मोटार वाहन school बा बसकरता विनिय विनियम नियम दोन हजार अकरा व शालेय शिक्षण क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक पी आर ई दोन हजार आठ ऑब्लिक पाचशे सहा ऑब्लिक अकरा ऑब्लिक प्रसी एक दिनांक चौदा नऊ दोन हजार अकरानुसार तसेच परिशिष्ट तीन मधील नमूदनुसार परिवहन समितीची सर्व कार्य पार पाडावीत. शाळागृह, इतर शालेय बांधकाम तसेच किरकोळ विशेष दुरुस्त्यावर देखरेख करणे. नंबर अकरा, शाळेची स्वच्छता, स्वच्छतागृहाची स्वच्छता याबाबतची याबाबत उपायांची अंमलबजावणी करणे. तर अशा प्रकारचे या समितीचे कार्य होते. तर मित्रांनो, ही आपण विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीची कार्य आणि या समितीची रचना कशा प्रकारे असावी यावर सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.